नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात सोळा नोव्हेंबर रोजी एका चार वर्षीय लहान बालिकेवर अमानुष अत्याचार करून तिची दगडाने ठेचून हत्या करत माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडल्याने संपूर्ण नाशिक जिल्हा हादरला होता. या घटनेचे तीव्र पडसाद देवळा तालुक्यातील उमराणे येथे उमटले असून समस्त ग्रामस्थांनी सदर नराधमास आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी देवळा पोलीस निरीक्षकांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी उमराणे येथील सर्व ग्रामस्थ शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमा होत त्यांनी मेणबत्ती कॅन्डल मोर्चेत माध्यमातून पीडित बालकेस श्रद्धांजली अर्पण केली. निवेदनात ग्रामस्थांनी या कृत्याचा निषेध केला आहे. जनतेच्या मनात भावना अत्यंत तीव्र असून संयमांचा बांध कधीही फुटू शकतो आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशी भीती निर्माण झाली. तसेच अत्याचार करणाऱ्या शैतानाला फाशीची शिक्षा होऊन पीडित परिवार व मृत बालकेस लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी यावेळेस करण्यात आली. akp news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.